News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अयोध्या येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्री प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. त्या अनुषंगाने संपूर्ण भारत देशामध्ये पुन्हा एकदा दिवाळी साजरी करण्यात आली. संपूर्ण देशामध्ये नवचैतन्याचं तसेच संपूर्ण देश श्रीरामाच्या जयघोषानं आणि भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून निघालेलं पाहायला मिळालं. तसेच वातावरण अहमदनगर शहरामध्ये पाहायला मिळालं. शिवसेना उपजिल्हा प्रमुख संदीप दातरंगे यांच्या वतीनं नेप्ती नाका चौक या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांची भव्य अशी 40 फूट प्रतिमा उभी करण्यात आली. प्रभू श्री रामचंद्रांची महाआरती करून परिसरातील नागरिकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी युवा सेनेचे विक्रम राठोड, शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, नगरसेवक श्याम नळकांडे, नगरसेवक सचिन शिंदे, माजी गटनेता संजय शेंडगे, माजी नगरसेवक अर्जुन दातरंगे, गिरीश हांडे आणि परिसरातील नागरिक, शिवसैनिक उपस्थित होते.
आज शिवसेनेच्या वतीनं आमचे उपशहर प्रमुख संदीपजी दातरंगे यांच्या वतीनं या विभागामध्ये, नालेगाव या विभागामध्ये प्रभू रामचंद्रची भव्य दिव्य अशी प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आली आणि त्याचबरोबर महाप्रसादाचा देखील आस्वाद लोकांना, नागरिकांना खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्र आज अयोध्येमध्ये विराजमान होत आहेत याचा आनंद इतका आहे की विचारता म्हणजे ते आनंद मोठ्या प्रमाणात आहे.
इकडून ये. उभी काढ साहेब, मोबाईल उभा.
आणि हे स्वप्न हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी पाहिलं होतं, आज ते हयात पाहिजे होते. त्याचबरोबर माननीय अनिल भैयाजी राठोड ते निश्चित एक राम भक्त होते आणि त्यांची देखील आज आठवण आम्हा शिवसैनिकांना सर्वांना येते. आणि अशा या प्रभू रामचंद्रांचं आगमन होत असताना निश्चित नगर शहरामध्ये अत्यंत चांगलं वातावरण, आनंदाचं वातावरण, जणू काही दिवाळी आज अशा पद्धतीचं खरं तर नगर शहरात, महाराष्ट्रात सगळीकडे जल्लोष आपल्याला प्रत्येक मंदिरामध्ये प्रत्येक भक्तिभावाचं वातावरण या नगर शहरात आहे. मी शिवसेनेच्या वतीने तमाम नगरकरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
22 जानेवारी श्रीराम उत्सव प्राणप्रतिष्ठा नगर शहरात मोठ्या संख्येने उत्साह साजरा करत आहेत. त्यानिमित्ताने आम्ही शिवसेनेच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज नेप्ती नाका चौक, दातरंगेमाळा, नालेगाव या ठिकाणी प्रसाद वाटप व भव्य श्रीरामांची प्रतिमा उभारून त्यांना पुष्पहार अर्पण केला व सर्वांना या निमित्ताने श्रीराम भक्तांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.